नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहे अंजनगाव तालुक्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये. तर आपण जर हा प्लॉट जर बघितला, केळीचा प्लॉट आहे, तर आपल्याला प्लॉट बघून असं वाटतंय की आपण जळगावची केळी बघतोय. शेतकरी मित्रांना एक समस्या असते की बऱ्यापैकी की जर आपण ज्या विभागात जे मेन पीक आहे तर त्याच्यापेक्षा जर इतर दुसरीकडे जर ते केलं तर ते सक्सेस होत नाही. तर आपण आज बघतोय की अंजनगाव तालुक्यामध्ये म्हणजे हा जो अमरावती पट्टा आहे तर याच्यामध्ये सर्वात जास्त संत्री फेमस आहे. पण शेतकरी मित्रांनो थोडीशी तिकडे समस्या असून ते इकडे डायव्हर्ट झाले केळीकडे. बऱ्यापैकी शेतकऱ्यांना समस्या होती की अंजनगाव तालुका किंवा अमरावतीमध्ये केळी सक्सेस होऊ शकते का. आपण आज या प्लॉटमध्ये जर बघतोय की पूर्ण हा पाच ते सहा महिन्याचा प्लॉट आहे. जर याच्याकडे बघितलं तर असं वाटतं की हा कमीत कमी वर्षाच्या आसपासचा प्लॉट असेल, कारण वर्षात जाऊनही शेतकऱ्याचा त्या प्रमाणात प्लॉट डेव्हलप होत नाही. तर नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव गजानन देवीदासराव गीते, दहीगावरेचा.
ओके, किती क्षेत्र आहे तुमच्या इकडे संपूर्ण?
हे अडीच एकर.
अडीच एकर क्षेत्र. तर हा प्लॉट आता किती महिने झाला आहे संपूर्ण?
हा सहा महिन्याचा झाला.
सहा महिन्याचा प्लॉट झालाय.
हम्म.
ओके, तर म्हणजे याच्या अगोदर तुम्ही केळीची लागवड केली होती का पहिल्यांदाच केळीची लागवड करताय तुम्ही इथे?
केली होती याच्या अगोदर.
ओके, म्हणजे तुम्हाला अनुभव होता केळीमध्ये बऱ्यापैकी.
तर हा हा हा
ओके, म्हणजे तर जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम केळी लागवड केली तेव्हा कसं होतं नियोजन वगैरे किंवा कसं तुम्हाला रिझल्ट्स वगैरे मिळायचे, काही समस्या वगैरे होत्या का?
तेव्हा एवढ हो, भरपूर समस्या होत्या तेव्हा. एवढा मुंद बुंदा गिंदा होत नव्हता.
ओके, म्हणजे आता जी आपण बुंदीची साईज वगैरे बघतोय तर ही डेव्हलप होत नव्हती, म्हणजे जरी डेव्हलप जरी झाली किंवा तर तिला थोडासा लॉंग टर्म पर्यंत ती जायची.
हम्म. हा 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 हा.
आणि आता जर आपण बघतोय की सहा महिन्यात तुम्ही एवढा बुंदा त्याचा तयार केलाय, तर याच्या मागचं रहस्य काय?
याच्या मागचं रहस्य म्हणजे आता कृषी अमृत वगैरे हे दिलं आम्ही यांना.
ओके, म्हणजे तुम्ही या प्लॉटमध्ये SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केलाय.
वापर केला. हा
ओके, तर SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करते पूर्वी म्हणजे जेव्हा तुम्ही सुरुवातीला याच्या अगोदर पण केळीची लागवड केली होती तर त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही बोलले की बुंद्याची साईज वगैरे होत नव्हती, एवढ्या प्रमाणात एवढा फास्ट प्लॉट डेव्हलप व्हायचा का तेव्हा?
हा हा. नाही व्हायचा.
म्हणजे एवढा फास्ट प्लॉट कधीच ग्रो झाला नाही.
नाही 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 झाला.
आता जर आपण बघितलं की आम्ही येताना बघितलं की नवीन बऱ्यापैकी लागवड केळीच्या दिसत आहे, तर बाकी शेतकऱ्यांचे काय अनुभव आहे किंवा कसं त्यांची वाढ वगैरे कशी सध्या?
हा हा. नाही झाली, एवढं वाढ नाही झाली.
ओके, तर आपण हा प्लॉट जेव्हा आम्ही एंटर केलं तिथून तर आपण बघितलं तर एक सारखी प्लॉटची ग्रोथ आहे.
हम्म. हो हो, एक साथ.
आपण बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं बघतो की प्लॉटची एक सारखी ग्रोथ नसते, ज्या प्रमाणात प्लॉट डेव्हलप पाहिजे काही ठिकाणी जास्त वाढलेला कमी वाढलेला, म्हणजे जसं की एसीटी हां तफावत जाणवते आपली.
हम्म. छोटे छोटे कमी, व्हेरिएशन व्हेरिएशन. हम्म.
जसं की SCT वैदिक तंत्रज्ञान सांगतं की मातीवरती काम करा, पूर्ण एक सारखा प्लॉट तुमचा डेव्हलप झालेला दिसेल, तसंच आपल्याला रिझल्ट तुमच्या प्लॉटमध्ये दिसत आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जर आपण बघितलं तर पान वगैरे जर या पानाची क्वालिटी वगैरे जर बघितलं कुठेही पान फाटलेलं दिसत नाही आपल्याला.
नाही.
बरोबर. तर एक काही दिवसापूर्वी आता पाऊस वगैरे झाला, वातावरण वगैरे खूप अ, तफावत आहे वातावरणामध्ये, तर तुम्हाला वातावरणाचा काही अ, हे इफेक्ट दिसला का?
हो. थंड. हा हा. नाही, काही काहीच जाणवलं नाही. काहीच
म्हणजे आपण सांगतोय की वातावरणाचा जास्त रोल नाही आहे तुमच्या पिकासाठी, तर तुम्हाला त्याच्यासाठी काही स- वाटलं नाही की वातावरण खराब झालंय मग तुमच्या केळीवरती काही समस्या आली?
नाही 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 झाला नाही. हा हा. समस्या आली.
ओके. तर तर म्हणजे अ, जसं आपण बघतोय की जर तो विभाग त्या पिकाचा नसेल तरी तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरून तिथे तुम्ही ते पीक घेऊ शकता.
हं. हो हो.
ओके. जसं की आपण बोलतो की जळगावमध्येच केळी जबरदस्त सक्सेस होते, जसं नागपूर अमरावतीचा संत्रा फेमस आहे, त्या विभागात त्याची क्वालिटी पण तशी येते.
हा हा.
परंतु जर आज तुम्ही बघ आपण बघतोय, सर्व शेतकरी बघताय की अमरावतीमध्ये अंजनगाव तालुक्यामध्ये एवढी जबरदस्त केळीचा प्लॉट सेट झालाय, तर आजूबाजूला शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे की शेतकरी वगैरे बघायला येतात प्लॉट?
हा बरोबर. हो, बिलकुल येतात येतात.
येतात, भरपूर भरपूर
ओके
हा हा,
येतात.
ओके म्हणजे काय अनुभव काय त्या शेतकऱ्यांचे?
खूप चांगला.
हं. ते आल्यानंतर तर पाहून म्हणतात की एवढ्या महिन्याचं नाहीच आहे पीक.
नाही, खूप चा
खरं तर
ओके.
हं,
पहिले एक हाच विषय करतात
हं.
म्हणजे पहिलं त्यांना हीच आहे की हा- सामान्य तेवढा प्लॉट डेव्हलप होऊ शकत नाही.
आणि होतच नाही, होऊच नाही शकत
डेव्हलप हा.
ओके.
असं म्हणतात. आणि बुन बुंद्याची साईज हे ते पाहून तर म्हणतात की असं शक्यच नाही म्हणतात एवढ्या
म्हणजे सर्वात जे सुरुवात आहे.
क्वालिटी खूप चांगली आहे.
दिवसात क्वालिटी ग्रीनरी.
ओके, क्वालिटी खूप चांगली.
हं.
महत्वाचं म्हणजे की शेतकरी आल्यानंतर विचारतात की एवढा फास्ट प्लॉट कसं काय डेव्हलप झाला.
हा
तरी अजून जो आता पुढे तुम्हाला उ- इथून मागे जे तुम्ही बोलले की बुंद्याची साईज वगैरे होत नव्हती, तर आता बुंद्याची साईज वगैरे तुमच्या पुढे दिसते तुम्हाला, पानात ग्रेनरी दिसते, जबरदस्त फुटे वगैरे दिसतंय तुम्हाला की पान फाटलेलं नाहीये कुठे, ग्रेनरी जबरदस्त आहे.
हा. हो हो. हो.
तुम्हाला उत्पादनाची काय अपेक्षा आहे पुढे?
पस्तीस चाळीस किलोची राशी आले पाहिजे.
पस्तीस चाळीस किलोची रास यायला पाहिजे ॲव्हरेज.
हा हा हा.
म्हणजे तुम्ही एक आता ठामपणे सांगू शकता, तुमचं झाड तुम्हाला सांगते, तुम्ही आम्हाला सांगताय की शंभर टक्के आम्हाला
हा हा. सांगत हा हा.
बरोबर.
त्याप्रमाणे रिझल्ट मिळणार.
हा.
जर आपण बघितलं की एवढ्या म्हणजे यांनी सांगत नाही शेतकरी आत्मविश्वासाने की मला एवढी रास मिळाली, त्याला पहिला प्रश्न हाच आहे की त्याला रास येते की नाही.
त्रास
हे
तुम्ही तर तुम्ही आता ठामपणे सांगू शकता की पस्तीस चाळीस किलोपर्यंत जाऊ शकतो.
हा.
ओके. तर खूप छान अनुभव होता. जे बाकीचे शेतकरी आहे केळीचे, ज्यांना आता संत्र्यापासून दुसरीकडे डायव्हर्ट व्हायचे किंवा आपल्या एरियामध्ये नवीन शे- केळीची लागवड करायची, तर त्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
हा. घेऊ शकतो आपण केळीचं पीक चांगलं. कृषी अमृत वगैरे हे ते एस सी टी जर वापर वापरला.
ओके. म्हणजे एस सी टी वैदिक तंत्रज्ञान जर वापरलं आपण तर शंभर टक्के तंत्रज्ञान वापरून तुम्ही केळी पिकामध्ये यशस्वी होऊ शकता.
हा हा, घेऊ घेऊ शकतो. हा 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 हा.
पहिले तर तुमचा प्लॉट डेव्हलप होतो, तुमची माती डेव्हलप होते, त्याच्यानंतर तुम ती तुमच्या पिकावरती काम करते.
काम कर.
जसं की तुमच्या मातीने तुमच्या केळीवरती काम केलंय,
हा
बरोबर.
पिकावरती काम केलंय, आणि तेच पीक तुमच्या खिशावरती काम करणार आहे, तुमच्या आर्थिक याच्यावरती तुम्हाला फायदा करून
हा. <laughs>
बरोबर.
देणार.
अ, मागच्या वर्षी म्हणजे दीड वर्ष अगोदर अ, आपण पानपिंपरीचं पण पीक घेतलं, त्याचा अनुभव कसा राहिला होता?
हा हो, चांगलं छान अनुभव होता त्यांचा. आणि विशेष म्हणजे ती खराब नाही झाली, नाही ते
खराब नाही झाले.
नाही तर ते असे पूर्ण जळून येते, म्हणजे
जळतात की नाही ते,
तुम
ते व्हायरस येत आली येते आणि पूर्ण वेलच जळून जाते.
जळली नाही ते, म्हणजे
म्हणजे त्या पीक
आणि
तिसऱ्याही वर्षी पण ते होतीच, चांगलीच होती.
त्या पिकासाठी तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
हा हा पूर्ण
पूर्ण शंभर टक्के
म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं तुम्ही की जळली वगैरे नाही, तर बाकीच्या म्हणजे शेतकऱ्यांना समस्या होत्या त्याच्याबाबत.
नाही. हा
समस्या भरपूर, म्हणजे जळूनच जाते ते वेलच पूर्ण, जेव्हा पीक येते तेव्हा भरी.
हा हा बिलकुल.
म्हणजे तुम्ही पानपिंपरीमध्ये पण वापर केला, केळीमध्ये पण वापर केला, तर तुमचं सर की इथून मागे तुम्ही केळी पण केली किंवा पानपिंपरी पण याच्या अगोदर केली होती वैदिक तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी, तर एक खर्चाची बाजू कशी?
हा, खर्चाची बाबू बाजू काही जास्त नाही आहे, लिमिटेड आपला आपण जेवढा खर्च नेहमीसाठी
म्हणजे
बाकी याच्यावर
करतो.
म्हणजे जेवढा तुम्ही रासायनिक
रोगावरचा खर्च कमी होते.
हा
हम्म
ओके तुम्ही जेवढा रासायनिक वरती वगैरे किंवा बाकीच्या याच्यावरती
हा, शेणखत वगैरे घ्यायचं काम नाही पडत कृषी अमृत वगैरे घेतलं तर.
ओके म्हणजे बाकीचा तुमचा एक्स्ट्रा होणारा जो खर्च आहे किंवा तुम्ही सेंद्रिय खत वगैरे वापरा ते वापरण्याची गरज तुम्हाला पडत नाही.
हा, गरज नाही.
आणि मग आणि महत्त्वाचं म्हणजे की एक ठीक आहे, शेतकरी इथपर्यंत समजू शकतो की खर्च केला तर आपल्याला जर त्याला रिझल्ट मिळाले तर तो एक समजू शकतो. परंतु तुम्ही जर बघितलं की तुम्हाला यावर्षी म्हणजे जसं तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान वापरताय, मागच्या पानपिंपरी पिकाला वापरलं, केळीसाठी पण वापरलं, एक रोज रोगाची आणि किडीची बाजू कशी, संरक्षणावरती कसं तुम्ही काम करताय सध्या?
रोग कमी येतात.
रोग कमी येतात.
हा, रोग कमी येतात.
ओके, म्हणजे मागच्या जसं मागे जे पीक घेतलं, कांदा पण घेतला होता तुम्ही,
कां कांदाही होता त्यांचा. हा,
हा, कांदा पण
कांद्याचा काय अनुभव आहे सर तुमचा?
कांदा पण पूर्ण
छान कांदा आला होता जास्त.
कांदा तिकडे वरुडपर्यंत गेला.
वरुळपर्यंत
हा.
ओके,
पाठवला होता, इथंच कांदे.
<laughs>
म्हणजे कांद्याचे जसं कांद्याला वापरलं तुम्ही तर म्हणजे शेतकऱ्यांना त्याची क्वालिटी वगैरे बघून एक वाटलं.
हा हा हा,
आणि महत्वाचं म्हणजे तो कांद्याची टिकवण कशी होती,
टिकवणी खूप छान होती, म्हणजे सडलाच नाही तो, खराब नाही झाला.
खराब झाला नाही कांदा? ओके, म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही सर्वच पिकांमध्ये आता अनुभव
हा
हा
घेताय आणि त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट पण मिळत आहे.
तीन.
हा.
तर सर तुम्ही या विभागात एक वितरक म्हणून काम बघताय, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हो, माझं नाव रवींद्र गोपाळराव बेदरकर, दहेगाव, अंजनगाव आणि दर्यापूरमध्ये काम करतो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सर. जर तुम्हाला पण याच प्रमाणात केळी जर डेव्हलप करायची तुमच्या विभागात तर तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर करा आणि शंभर टक्के सहा महिन्यात असा जबरदस्त प्लॉट तयार करा. धन्यवाद.